मिरजेतील विद्यानगर येथे घरफोडी साडेतीन तोळे सोने आणि रोख रक्कम चोरीस मिरजेतील विद्यानगर येथे अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून तब्बल साडेतीन तोळे सोने आणि रोख रक्कम एक लाख रुपये लंपासल्याची घटना घडली आहे याबाबत सुबोध रामचंद्र कदम राहणार विद्यानगर सांस्कृतिक भवन जवळ मिरज यांनी माहिती दिली आहे की शुक्रवार दिनांक दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घरातील सर्वजण रुग्णालयात गेले असता अज्ञात चोरट्यांनी बंद असलेले घर गर फोडून घरात प्रवेश करून घरातील तिजोरीतील तब्बल साडेतीन तोए सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम एक लाख रुपये अज्ञात चोरट्यांनी चोरल्याचे सांगितले या घटनेची माहिती समजताच महात्मा गांधी चौक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत माहिती व घटनास्थळी पाहणी केली फॉरेन्सिक विभागाचे पोलीस सुद्धा घटनास्थळी दाखल झाले होते याबाबत महात्मा गांधी चौक पोलिसात नोंद करण्यात आले असून याबाबतचा पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनचे अधिकारी करत आहेत